नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 star news. New English school Vadiye Raibag, तालुका कडेगावमध्ये इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवरायांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपल्या आयुष्याची जडणघडण करावी, असे मत या कार्यक्रमाचे वक्ते विनायक गायकवाड यांनी केले. इयत्ता 10वीच्या शुभचिंतन सोहळ्यात ते बोलत होते.
16 वरीस धोक्याचं, पण मित्रांनो 16 वरीस धोक्याचं नसून 16 वरीस हे मोक्याचं असतं. कारण हा मोका जर आपण योग्य वेळी साधला नाही, हा जर मोका जर आपण योग्य वेळी नाही साधला तर मग मात्र आपल्या भविष्याची अडचण होते. आणि आज देखील मला विषय दिलेला आहे शिक्षण, भविष्य आणि विद्यार्थ्यांची जडणघडण. खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांची जडणघडण असेल, विद्यार्थ्यांचं शिक्षण असेल आणि विद्यार्थ्यांचं भविष्य असेल, हे विद्यार्थ्यांचं शिक्षण, भविष्य आणि जडणघडण जर व्हायचे असेल योग्य प्रकारे तर या विद्यार्थ्यांना शिक्षक, पालक आणि विद्यार्थी ही जी त्रिसूत्री आहे या त्रिसूत्रीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने बांधलं गेलं पाहिजे, तर त्या विद्यार्थ्यांचं शिक्षण व्यवस्थित होतं, तर त्या विद्यार्थ्यांचं भविष्य घडतं आणि तर त्या विद्यार्थ्याची जडणघडण होते, म्हणजे त्याच्या व्यक्तिमत्वाची जडणघडण होते.
तर प्रमुख पाहुणे म्हणून 7 STAR News चॅनलचे संपादक विनायक पवार उपस्थित होते व त्यांनी आई, वडील व शिक्षक हे आपल्या आयुष्याचे खरे मार्गदर्शक आहेत असं मत व्यक्त केलंय. त्यांचे कष्ट डोळ्यांसमोर ठेवून आपली भविष्यातील वाटचाल करावी असंही त्यांनी सांगितलंय.
खरं तर ध्येय वेडी माणसं काही करू शकतात असं ऐकलंय आपण. मी म्हणत नाही, 10वी 12वीची 2च वर्ष आयुष्यातली तुम्ही एवढं लक्षात ठेवा. भाऊ, आता गावात बरेच बंगले होत आहेत. दुसऱ्याचा बंगला झाला की मला वाटतं माझा बंगला झाला पाहिजे, दुसऱ्याच्या दारात नवीन गाडी लागली की मला वाटतं माझी गाडी झाली पाहिजे. मला एवढंच म्हणायचं आहे, तुम्ही एवढं मोठं व्हा की तुमच्या आई बापांना असं म्हणायला नको की त्याची गाडी आणि त्याचा बंगला झाला, आमचा कधी होणार. तुमच्या आयुष्यात खूप सोपं गणित आहे. आणि खरंच सांगू का, ह्या शिक्षकांचं, ह्या शिक्षक स्टाफचं तुम्ही मानाल तेवढा आभार कमी आहे.
सुरुवातीला पद्मभूषण कर्मवीर भाऊराव पाटील व लक्ष्मीबाई पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. प्रास्ताविक व स्वागत मुख्याध्यापक वाघमोडे IN यांनी केले. केंद्रप्रमुख महादेव माळी चव्हाण, दिलीप जगताप या शिक्षकांनी आपली मनोगते व्यक्त केलेत. या कार्यक्रमात सरपंच, उपसरपंच, शाळा व्यवस्थापन पदाधिकारी, ग्रामस्थ तसेच शिक्षक प्रशांत इंगळे, पाटील SB Mane, भगवान, किरण पवार, कोमल ढाके, स्नेहल मोहिते, मोनिका शिंदे, मयुरी गायकवाड, लक्ष्मण तटले, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इयत्ता 9वीच्या विद्यार्थिनी साक्षी सराटे, हर्षली जगताप यांनी केले, तर आभार लक्ष्मण नलावडे यांनी मानले. Bureau report, 7 star news.